देगलूर येथील मातोश्री निवास येथे शिवसेना शिंदे गटाची आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक संदर्भात एक विशेष बैठक घेण्यात आली. या विशेष बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर, एकलारा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ज्यांची चर्चा आहे ते खतगावकरांचे जवळचे स्नेही अशोकराव रावसाहेब पाटील राजूरकर आणि इतर जणांची उपस्थिती होती. या बैठकीला उबाठा गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, देगलूर मुखेड तालुक्यातील महत्त्वाचे नेते पुढारी, पदाधिकारी उपस्थित होते. बंद दरवाजाच्या आत नेमकी काय चर्चा झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची कोणती रणनीती आखण्यात येत आहे, हे गुपित मात्र सध्या तरी गुपितच आहे. लवकरच देगलूर येथे भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक मोठ्या नेते पुढारी पदाधिकाऱ्यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बालाजी पाटील खतगावकरांनी देगलूर तालुक्यातील मरखेल जिल्हा परिषदेसाठी आनंद राजुरे यांना कामाला लागा असे म्हणाल्यानंतर क्षीरसमुद्र येथील माजी सरपंच आनंद राजुरे यांची पत्नी सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांची मरखेल जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी निश्चित होणार असल्याची चर्चा सध्या मरखेल जिल्हा परिषद गटात होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात माजी सरपंच आनंद राजुरे हे कार्यरत असून त्यांनी देगलूर तालुक्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आनंद राजुरे यांची पत्नी सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे या सध्या क्षीरसमुद्र येथील ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच म्हणून कारभार पाहत आहेत. आनंद राजुरे यांनी त्यांच्या पत्नीचा मागील काही महिन्यापूर्वी शिवसेना शिंदे गटात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला आहे. मरखेल जिल्हा परिषद गट खुला प्रवर्गासाठी असल्यामुळे आनंद राजुरे यांनी त्यांची पत्नी सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांच्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडे उमेदवारी मागितली आहे. आनंद राजुरे हे बालाजी पाटील खतगावकरांच्या भेटीला गेल्यानंतर देगलूर येथील मातोश्रीवर झालेल्या एका खास बैठकीत सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांना मरखेल जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी देण्याबद्दलचे संकेत मिळाल्याचे आनंद राजुरे समर्थकात बोलल्या जात आहे. आनंद राजुरे हे बालाजी पाटील खतगावकरांच्या भेटीला गेल्यानंतर देगलूर येथील मातोश्रीवर झालेल्या एका खास बैठकीत सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांना मरखेल जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी देण्याबद्दलचे संकेत मिळाल्याचे आनंद राजुरे समर्थकात बोलले जात आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आनंद राजुरे यांच्या पत्नीला मरखेल जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली तर मरखेल जिल्हा परिषद गटातील काही दिग्गजांना सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांचे मोठे आव्हान असणार आहे.
Audio Jungle.